नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता प्रिया फोनमध्ये बघत बघत चाललेली असते आणि सोबतच पूर्ण आजीला पण घेऊन चाललेली असते. इतक्यात मात्र तिच्या ओढणीमधला पाय अडकून पूर्ण आजी पडणारच असतात. तर तेवढ्यात विमल तिथे पोचते आणि हे मात्र सगळं सायली बघत असते. तेवढ्यात सायलीसुद्धा वरून जोरातच ओरडते आणि पायऱ्यांवरनं पटकन खाली पळत येते. तर इतक्यात मात्र आता लगेचच प्रियाच्या लक्षात येतं, म्हणून आता हिलाच बळीचा बकरा बनवूया असं म्हणत आता विमलवर आरडाओरडा करू लागते आणि तुला काही अक्कल वगैरे आहे का, तुझ्यामुळे पूर्ण आजी पडली असते असं म्हणून मोठमोठ्याने घरात तमाशा करू लागते. तर तेवढ्यातच सायली म्हणू लागते, हे बघ मी बघितलं आहे, त्यात विमल त्यांची काहीच चूक नाही, तुझ्या ओढणीमध्ये पाय अडकून पूर्ण आजी पडल्या असत्यात आणि दुसरं म्हणजे तुझं काही लक्षच नव्हतं. तर इतक्यातच आता पूर्ण आजी लगेच सायलीची बाजू घेत म्हणतात, हेच तर मी केव्हापासून सांगत होते, पण या तन्वीच्या तोंडाचा पट्टा एकदा सुरू झाला तर तो काय बंद होतो का? तर आता मात्र तन्वी पुन्हा एकदा तू काय हिची बाजू घेते असं म्हणून पूर्ण आजीशी वाद घालू लागते. पण आता नेहमीप्रमाणे पूर्ण आजी ही सायलीची बाजू घेतात आणि आता तन्वीला मात्र सगळ्यांसमोर खोटं ठरवतात. दुसरीकडे आता घरातील सगळेजण जमा झालेले असतात. इतक्यात मात्र आता कल्पना म्हणते, चला पूर्णाई मी तुम्हाला रूममध्ये घेऊन जाते आणि असं म्हणून पूर्णाई आणि प्रताप आणि कल्पना हे तिघही रूममध्ये निघून जातात. तर दुसरीकडे मला माहिती आहे असं सायली सांगत अर्जुनला म्हणत असते की ही मुलगी कशी लगेच आपल्यापर्यंत आलं का दुसऱ्यावर ढकलून देत असते, मी हिला लहानपणापासून ओळखते. त्यावर अर्जुन म्हणतो, हो हे बरोबरच आहे, खूप डेंजर आहे ही मुलगी. तर चैतन्य म्हणतो, खरंच कमाल आहे या मुलीचे. तर दुसरीकडे आता अर्जुन सगळे फिंगरप्रिंटचे रिपोर्ट मागून घेतो आणि आता पुढील मात्र प्लॅन काय आहे हे त्याच्या डोक्यात सुरू असतो. त्यानंतर मात्र तो चॉकलेट खात असतो आणि हे बघून मात्र आता चैतन्य आणि सायली त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. दुसरीकडे मात्र अर्जुनच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता टी व्ही न्यूजवर सगळीकडे सांगू लागतात की आज मात्र शेवटची एअरिंग आहे, आज काय वाटतं तुम्हाला की कुठल्या बाजूने निकाल लागणार आहे, मधुभाऊंना फाशीची शिक्षा होणार का, हे मात्र न्यूजवाले सगळीकडे सांगत असतात. तर दुसरीकडे आता अर्जुन कोर्टामध्ये पुन्हा साक्षीला प्रश्न विचारतो. तेव्हा साक्षी म्हणते, मी सांगितलं ना की मी त्या दिवशी तिथे नव्हतेच, मला नाही माहिती की माझा फोन त्या दिवशी कुठ कसं काय तिथे लोकेशनला आला. इकडे मात्र आता अर्जुन तिला अनेक प्रश्नांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.